Hello friends, welcome to my channel Aditi's Mejwani. आजची रेसिपी आहे लाल माठ आणि राजगिऱ्याची भाजी. म्हणजे लाल माठ पण बोलतात त्याला, राजगिऱ्याची भाजी पण बोलतात. तर आता बघू शकता तुम्ही, हे बघा छान अशी कवळी पानं भेटली होती मला राजगिऱ्याची भाजी. तर म्हटलं ठीक आहे, आणि छोट्या साईजची भेटली, जास्त मोठी नाही आहेत पानं. तर म्हटलं मग मी चला व्हिडिओ करायचं ठरवलं. तर बघू शकता ही पानं मी स्वच्छ म्हणजे पानंच फक्त घेतलेली आहेत आणि देठा अजिबात कवळीचा देठा असेल तर घेऊ शकता. ही मी साफ वगैरे करून घेतलेली आहे. आता भाज्या ह्या काय साफ करायचं हे दाखवची गरज नाही आहे, प्रत्येकाला येतेच की भाजी कशी घ्यायची कशी नाही ते. आता बघू शकता हे बघा छोटी छोटी काही काही मोठी पानं आहेत, पण बाकी सगळी बारीकच पानं आहेत. त्यामुळे म्हटलं चला व्हिडिओ टाकूया आज. मग आता उपवास पण येणार आहे, श्रावण चालू होणार आहे, त्यासाठी. तर मी ह्याच्यात बघा आता फक्त लसूण, मिरची आणि कांदा ह्यामध्येच ही भाजी बनवायची आहे. तर ही टेस्टी होते खूप. आणि ह्याला मी लागणारं साहित्य बघा, लसूण 5-6 पाकळ्या घेतल्या, 6-7 पाकळ्या घ्या, कारण की लसूण ह्या भाजीत जास्तीत जास्त वापर केला तर अतिशय उत्तम भाजी होते. आणि इथे मी 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाली मिरची, आणि कांदे 2 घेतलेले. तर लसूण मी ठेचून घेतलेले आहे, आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे लसूण, जास्त पण नाही करायचं आहे. तर बघा कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे, तर त्याच्यामध्ये आता हे मी लसूण बघा आपलं फ्राय करून म्हणजे घ्यायचं. तेल तापलं की लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण टाकल्यानंतर लगेचच आपल्याला मिरची त्याच्यात ॲड करायची आहे. लसूण आपले बघा झालं की मिरची लगेचच आपण ॲड करून घेणार आहोत. ही बघा जास्त लसूण करपवून देऊ नका, टाकल्या टाकल्या लगेचच हे करा. मिरची पण टाकून घ्यायची थोडा लगेच, कारण की जरा लसूणीचा फ्लेवर त्याच्यामध्ये भाजून घेतलं तर तो फ्लेवर ॲड नाही होत. जर तुम्ही लसूण टाकली आणि लगेच मग ती थोडीशी कच्ची वगैरे एकदम उत्तम भाजी होते त्याच्यासाठी. तर त्यासाठी आणि सोप्या पद्धतीने, जास्त काय वेगवेगळं हे ते ॲड करायची गरज नाही. ह्या 3 गोष्टीमध्ये खोबरं बिबरं पण नाही. ह्या पद्धतीने केलं तर खावी खावीशी भाजी वाटते. लसूण जराही करपवून देऊ नका, फक्त तेवढं करा. आणि लगेच आपण आता लसूण आणि कांदा जसा आपला हे झाला की लगेच आपण कांदा ॲड करायचे. मी हे 2 कांदे घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे, बघू शकता तुम्ही. आणि आता हे आपण कांदा छान असा भाजून घेऊयात.
आणि थोडं त्याच्यात मीठ ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे मी आता जेवढं भाजीला लागेल त्यानुसारच मी टाकून घेते. पहिलं थोडंसं कांदा भाजेपर्यंत असं नाही, मी जेवढं लागतं तेवढं त्याच वेळेला जेव्हा कांदा भाजते तेव्हाच टाकून घेते. तर बघू शकता तुम्ही कांदा आपला भाजतोय व्यवस्थित. तर आता हे मी मीठ पण ॲड केले लगेचच्या लगेच. हे बघा, 1 चम्मच मीठ ॲड केलं आहे मी. तुम्ही चवीनुसार तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ ॲड करा. आता हे भाजी शिजून किती होते त्यानुसार मी हे मीठ ॲड केलेलं आहे. आणि कांदा जरा भाजून घ्या, लालसर करून घ्या कांदा. आणि तेल अगदी थोडंच घ्यायचं आहे. हा पालेभाजी जेवढं तेलाचा वापर कमी कराल तेवढं भाजी एकदम अतिशय छान होते. त्यामुळे तेल तुम्ही बघितलेलंच कढईमध्ये केवढं घेतलेलं आहे तर. आणि आता श्रावण चालू होईल तर सगळ्यांना भाज्याच खाव्या लागणार आहेत, त्यासाठी रेसिपी टाकायचं ठरवलं. आणि भाजी मी स्वच्छच आधी धुवून घेतली आहे. हे बघा, ही स्वच्छ पानं धुवून वगैरे घेतलेली मी आधीच. आता ही आपण भाजी ॲड करणार आहे. काय काय जण कापून आपलं टाकत असतात, पण मला मी गरज नाही वाटली कापावी म्हणून मी काय कट नाही केले, कारण की मग त्याची पूर्ण टेस्ट निघून जाते. तर तसं वाटेल तुम्हाला भाजी भरपूर झाली, असं काय नाही, ती आता दिसताना भरपूर दिसते, कढई भरली आहे, पण ती जेव्हा होईल तेव्हा फार कमी होते. तर आता भाजी आपण ही घेऊ, हे करून थोडीशी वरती खालती, मला ते पकडणे मी आता पकडून आहे बघा, वरती खालती करून घ्यायचं, म्हणजे जे कांदा वगैरे आहे तो वरती करून घ्यायचा सगळा. शिजल्यानंतर फार कमी होते ती. ते बघा, तुम्हाला कळलंच असेल आता. अशा पद्धतीने पूर्ण सगळं एकत्र करून घ्यायचं आणि मग ही वाफेवर शिजून द्यायची भाजी आपल्याला. झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं, 15 एक मिनटं लागतात म्हणजे भाजी व्हायलाही, जास्त नाही. फास्ट गॅस केलं तर लगेच होते. हे बघा, वाफेत आपली छान अशी वाफली आहे भाजी, बघू शकता आता तुम्ही. आता ती एक प्रकारे हे बघा झाली आता ही भाजी आपली 15 मिनटं परत 5 झालेली, मग मी परत अजून 5-1 मिनटं ठेवले. अशा पद्धतीने आपली ही भाजी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर कशी वाटली मला माझी ही रेसिपी तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता छान अशी राजगिऱ्याची भाजी झाली आहे. टेस्टला तर एकदम उत्तम झालेली. भाकरी किंवा तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता ही भाजी, म्हणजे तुम्हाला जसं वाटेल तसं. ते बघा, जेव्हा हे केली तेव्हा तर भरपूर दिसत होते आणि शिजल्यावर केवढीशी दिसते ते पण बघा. तर चला भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Thank you for watching me.